Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स. बाबासाहेब मनोहरे प्रकरणाला चाळीस तासाहून अधिकचा काळ लोटला, तरीही तपास पुढे सरकेना. आतापर्यंत नेमकं काय घडलं? विमानात प्रवासी महिलेचा मृत्यू. मुंबईहून वाराणसीकडे जाणाऱ्या विमानाचे चिकलठाण्यात इमर्जन्सी लँडिंग. मंगेशकर रुग्णालयामध्ये पुणे भाजपमधील कोल्ड वॉर चव्हाट्यावर. त्या पत्रामुळे धीरज घाटे मेघा कुलकर्णीवर नाराज. अघोरी पूजेच्या बहाण्याने भोंदूबाबाचा अल्पवयीन मुलीवर अत्याचार. गरिबीचा फायदा घेत चार महिन्यापासून घृणास्पद प्रकार. व्हाईट हाऊसमध्ये घुसून ट्रम्पला फटकावलं तरी आश्चर्य वाटणार नाही, संजय राऊत म्हणाले. आपल्याकडेही सर्व अदानींच्या घशात जाणार. मोठेपणासाठी रडू नका, आपापसात भांडू नका, देवेंद्र फडणवीसांच्या काकूने सुधीर मुनगंटीवारांना खडे बोल सुनावले. सोवळं अन जानवं नसल्याने माजी खासदार रामदास तडसांना राम मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश नाकारला. हिंदू असो वा मुस्लिम, सर्व धर्मासाठी राज्यघटना एक आहे. वक्फबाबतचा नवा कायदा त्याला अधिक बळकट करेल, बाबा रामदेव यांचं वक्तव्य. पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटमध्ये एक कोटी बेचाळीस लाखांचा निधी परस्पर वळवला. मिलिंद देशमुख यांना अटक, नऊ एप्रिलपर्यंत कोठडी. अडीच वर्षापासून गुंगारा देणारा गटारात लपला. पोलिसांनी वॉशिंग सेंटरवर नेत चोरट्याला धुतला. उदगीरात बघ्यांची गर्दी. पेशंट साडेपाच तास रुग्णालयात, रक्तस्राव सुरूच होता. तनिषा भिसेंचा धीर खचला. दीड लाख पगार घेणाऱ्या झेडपी शाळेतील टीचरला पोरगा इंग्रजीत मीडियामध्ये शिकवतो, हे पेव कोणामुळे फुटलं? अवकाळी गारपिटीग्रस्त भागातील पंचनामे लवकरच पूर्ण होतील, शेतकऱ्यांना वेळेत मदत मिळेल. ईश्वरी भिसेंचा मृत्यू नव्हे तर हत्या, गर्भवती महिलेच्या मृत्यू प्रकरणी सुप्रिया सुळे आक्रमक. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी हायकोर्टाचा राज्य सरकारला दणका, मोठा आदेश. उन्हाळी ट्रेक तरुणांच्या अंगलट, किल्ल्यावर रस्ता भरकटला, उष्माघाताने तरुणी बेशुद्ध.
कुणाल कामराचं पोलिसांना पत्र, मोठी मागणी, कोर्टात ही धाव. भाजपच्या खासदार मेघा कुलकर्णी संतापल्या, थेट शहराध्यक्ष धीरज घाडगेंना धाडले पत्र. बीजेपीच्या माजी खासदारांना प्रवेश का नाकारला? मुंबई हादरली, वडिलोपार्जित संपत्तीच्या वादातून परळीमध्ये मोठ्या भावाची आत्महत्या. काँग्रेस हायकमांडचं डी के शिवकुमार यांना अभय. राहुल गांधींनी कर्नाटकाचा तिढा सोडवला, एक गोष्टीवर नाराजी दर्शवली. अजितदादांचा काकांना चिमटा, संजय राऊतांचं लगेच प्रत्युत्तर, म्हणाले शरद पवारांना चिमटा काढणं त्यांना परवडणार नाही. काँग्रेस राष्ट्रवादी संपुष्टात, शिवसेना ठाकरे गट ही पुढच्या निवडणुकीपर्यंत राहणार नाही, भाजप नेते रावसाहेब दानवेंचं वक्तव्य. धाराशिवचे पालकमंत्री बदलण्याचं भाजपाचं षडयंत्र, भाजप आमदार राणा रणजितसिंह पाटील यांच्यावर शिवसेनेचे आरोप. हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.